Crossline न्यूजमध्ये मी डॉक्टर दिलीप शिंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी आपली बैलगाडी देखील वेळोवेळी मेंटेनन्स करून दुरुस्त ठेवत असतो, वंगण वगैरे घालणं. आपल्याकडे मोटरसायकल असेल किंवा चारचाकी वाहन असेल, आपण देखील 2 महिन्याला 4 महिन्याला अशा गाड्यांची सर्व्हिसिंग करून घेत असतो, जेणेकरून ह्या गाड्या अचानक बंद पडू नयेत म्हणून. नुकत्याच लोकसभा निवडणुका झाल्या आणि मतदान झाल्यानंतर 1 मेच्या मध्यरात्रीनंतर नांदेड शहराला जी पाणीपुरवठा करणारी मुख्य वाहिनी आहे ती जलवाहिनीच कोटीतीर्थ इथल्या पंपगृहामध्ये फुटली. स्वर्गीय शंकरराव चव्हाण यांना मराठवाड्याचे भगीरथ असं म्हटलं जातं. या भगीरथांनी विष्णुपुरी प्रकल्प उभा केला आणि तेव्हापासून नांदेड शहर हे पाण्याच्या बाबतीमध्ये सुखवाशी झालेला पाहायला आपल्याला मिळतं. मागील 2-4 वर्षाचा उन्हाळ्याचा अनुभव जर आपण बघितला तर मराठवाड्यातल्या अनेक शहरांना पाण्याच्या प्रचंड तीव्र झळा सहन करावा लागल्या. लातूरसारख्या शहराला रेल्वेच्या वाघिणीतून पाणी आणावं लागलं. परंतु आपण नांदेडकर सुदैवी आहोत की आपल्याला अशी कोणतीही वेळ आली नाही. भलेही 2 दिवसाचा पाणीपुरवठा 8 दिवसावर गेला असेल, पण पाणी मात्र मिळत राहिलं. पण दुर्दैव आता असं आहे की साधारणतः 1.5 वर्षाहून अधिक काळ उलटला, महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या नाहीत. महापालिकेमध्ये कोणत्याही लोकप्रतिनिधीचं नियंत्रण राहिलेलं नाही आणि साधारणतः 1.5 वर्षाहून अधिक काळ महापालिकेमध्ये प्रशासन राज सुरू आहे. आयुक्त, उपायुक्त, त्यानंतर जे जे काही अधिकारी आहेत ते जे म्हणतील त्या पद्धतीनं पूर्व दिशा सध्या सुरू आहे. आणि दुसरी एक गोष्ट अशी की राजकीय बाबतीमध्ये आपण अपेक्षा करावी की नाही असा प्रश्न पडावा अशी परिस्थिती सध्या नांदेडकरांच्या समोर आहे. लोकसभा निवडणुका झाल्या, या निवडणुकीमध्ये स्थानिक प्रश्न किंवा स्थानिक समस्या ह्या कोणत्याही राजकीय नेत्यांनी किंवा उमेदवारांनी चर्चेमध्ये आणल्या नाहीत. नांदेड शहरातले रस्ते असतील, नांदेड शहरातले उद्योग असतील किंवा नांदेड शहराचा पाणीपुरवठा असेल, जे मुद्दे निवडणुकीच्या काळामध्ये उपस्थित केले गेले नाहीत ते निवडणुकीनंतर उपस्थित केले जावेत ही अपेक्षा खरं तर चुकीची ठरेल.
आणि आपण तसं पाहतो देखील, 1 तारखेपासून नांदेड उत्तर भागामध्ये निर्जळी झालेली आहे. या भागातील लोकांना दुष्काळाच्या झळा सहन कराव्या लागत आहेत, जे की आपल्या उशाला पाणी असूनही घशाला मात्र कोरड पडलेली आहे. याही परिस्थितीत कोणत्याही प्रमुख राजकीय पक्षाच्या नेत्यांनी, त्यात शिवसेना असेल किंवा काँग्रेस असेल किंवा भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, यातल्या कोणत्याही ज्यांच्याकडून आपल्याला अपेक्षा आहे अशा कोणत्याही नेत्यांनी या बाबतीमध्ये अद्याप आवाज उठवलेला नाही किंवा महापालिका प्रशासनाला जाब विचारलेला नाही. म्हणजे सध्या नांदेड शहर हे वाऱ्यावर सोडलेलं आहे की काय अशी शंका आपल्याला घ्यायला जागा आहे. महापालिका प्रशासन जे म्हणेल तेच पूर्व दिशा सुरू आहे. 1995 साली कोटीतीर्थ पंपगृह उभारल्यानंतर जी लाईन टाकण्यात आली त्यानंतर या लाईनची दुरुस्ती करण्यात आली नाही का? ह्या लाईनच्या देखभालीसाठी आर्थिक तरतूद करण्यात आली नाही का? मग जर करण्यात आली असेल तर मग ही लाईन अचानक का फुटली? बरं, ही लाईन फुटल्यानंतर जसा एखादा धक्का बसल्यानंतर हार्ट अटॅक यावा त्या पद्धतीनं तिथल्या 4 ते 5 मोटारी बंद पडल्या आणि म्हणून ह्या मोटारी दुरुस्त करण्यासाठी आपल्याला हैदराबाद गाठावं लागलं किंवा अन्य शहरामधून त्या मोटारीसाठी साहित्य आणावं लागलं. जी लाईन मोठी फुटली त्या लाईनची वॉल आणण्यासाठी आपल्याला मोठी शहरं गाठावी लागली, तिथून साहित्य मागवावं लागलं, त्यानंतर ह्या लाईनची आणि त्या मोटारींची दुरुस्ती सुरू झाली. आज मी जेव्हा हा व्हिडिओ तयार करतोय ती तारीख आहे 7. 7 दिवसापासून जर आपण आपली पाईपलाईन दुरुस्त करू शकलो नाही किंवा मोटारी दुरुस्त करू शकलो नाही तर महापालिकेकडे असलेली यंत्रणा काय काम करते? या महापालिकेकडे पाणी पुरवठ्यासाठी अभियंते आहेत, उपअभियंते आहेत, दुय्यम दर्जाचे अभियंते आहेत, ज्याला ज्युनियर अभियंते वगैरे आपण म्हणतो, किंवा अनेक कर्मचारी या पाणी पुरवठा विभागामध्ये काम करत असताना साधं साहित्य, मेंटेनन्सचं साहित्य महापालिकेकडे असू नये यापेक्षा दुर्दैव दुसरं कोणतंही असू शकत नाही. आपण साधारणतः घरी मोटरसायकल असल्यानंतर स्क्रूड्रायव्हर, पाने वगैरे आणून ठेवतो. मग इमर्जन्सी व्यवस्था ज्याला आपण म्हणतो तातडीची, ती पाणी पुरवठा यंत्रणा अचानक जर काही बिघाड आला तर दुरुस्त करता यावी यासाठी कोणतीही यंत्रणा महापालिकेकडे सध्या उपलब्ध नाही. आणखी दुर्दैवाची गोष्ट अशी की ज्या कोटीतीर्थवरून काबरानगरच्या जलशुद्धीकरण प्रकल्पाला पाणी येत होतं आणि संपूर्ण शहराला हे पाणी पुरवठा केला जात होता, यावर भार पडत आहे. वाढलेली लोकसंख्या आणि 4 दिवसाला 5 दिवसाला पाणी पुरवठा करावा लागत असल्यामुळं नांदेड शहराला किमान 2 दिवसाला पाणी पुरवठा तरी करता यावा, नियमित नाही तर नाही, म्हणून आसना नदीवरून ऊर्ध्व पेनगंगा प्रकल्पाचं पाणी घेऊन ते पाणी उत्तर नांदेडला सुरळीत पुरवण्यात यावं म्हणून कोट्यवधी रुपये खर्च करून आसना ते काबरानगरचा पाणी जलशुद्धीकरण इथपर्यंत ही लाईन टाकण्यात आली. परंतु मागील अनेक वर्षापासून या पाईपलाईनमधून काबरानगरला पाणीच आलं नाही आणि म्हणून अचानक ही यंत्रणा बंद पडल्यानंतर कोटीतीर्थची 2 दशलक्ष घनमीटर पाणी हे ऊर्ध्व पेनगंगा प्रकल्पातून मागवावं लागलं. ते पाणी आसना नदीच्या त्या बंधाऱ्यापर्यंत येईपर्यंत अर्ध्याला अधिक अलीकडेच संपून गेलं आणि जे काही येनकेन प्रकारे ते पाणी आलं तेही पाणी नांदेड उत्तरला एकच दिवस पुरलं. आसना नदीमध्ये ठणठणाट आहे, कोटीतीर्थची यंत्रणा अजून सुरू झालेली नाही. अशा परिस्थितीमध्ये नांदेडकरांवर भीषण जलसंकट आलेलं आहे. मग ह्या जलसंकटाला जबाबदार कोण असा प्रश्न आता पडतो. महापालिका प्रशासन, लोकप्रतिनिधी की नागरिक? ज्या नागरिकांचा आवाज लोकप्रतिनिधी असतात त्याच लोकप्रतिनिधींनी मूग गिळून गप्प बसल्यामुळं नागरिकांचा आवाज महापालिका प्रशासनापर्यंत पोहोचतच नाही. 365 दिवसाचा कर महापालिका नागरिकांकडून घेते, परंतु साधारणतः 110 ते 100 दिवसच पाणी नागरिकांना मिळतं. मग 365 दिवसाचं पाणी आम्ही का भरावं असा एक सुप्त आवाज नागरिकांमधून सध्या आपल्याला ऐकायला मिळतो. येणाऱ्या काळात महापालिका प्रशासनाचा हा कारभार जरी अधिकारी करत असले तरी याचा फटका जे राजकीय पुढारी म्हणतात किंवा जे संभाव्य महापालिकेचे उमेदवार असू शकतात यांना बसण्याची दाट शक्यता आहे. म्हणून जरी महापालिकेमध्ये सत्ता नसली, प्रशासकीय राज जरी असलं तरी नेते, लोकप्रतिनिधी, माजी नगरसेवक यांनी महापालिका प्रशासनामध्ये जातीनं लक्ष घालून महापालिका प्रशासन काय करत आहे याकडे गांभीर्यानं बघितलं पाहिजे आणि नांदेडकरांना अशा संभाव्य संकटापासून दूर ठेवलं पाहिजे. आपणही अशी परिस्थिती पुन्हा ओढवू नये म्हणून नागरिकांनी देखील एकत्र येऊन नागरिकांचा आवाज मोठा कसा करता येईल याचा विचार करावा असं आवाहन आम्ही करतोय. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह, तोपर्यंत नमस्कार.